मुसळधार पावसामुळे पेणमधील जनजीवन विस्कळीत. नवीन भुंडा पुलावरून वाहू लागले नदीचे पाणी. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. भारतीय हवामान खात्याने 20 ऑगस्ट रोजी रेड अलर्ट जारी केला असून जिल्ह्यातील नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. तर पेण तालुक्यातील भोगावती नदीनेही पूरपातळी ओलांडली असून पेण शहरातील जुन्या भुंडा पुलालगत बांधण्यात आलेल्या नव्या पुलावरून पाणी ओव्हरफ्लो होत आहे. त्यामुळे नदी काठच्या गावांतील ग्रामस्थांना दक्ष राहण्याचे तसेच तात्पुरत्या स्थलांतराचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे पेण नगर परिषद आणि ग्रामस्तरीय अधिकारी यांना विशेष सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले असून नागरिकांनी नदीकाठी व सखल भागात अनावश्यक हालचाली टाळाव्यात असे आवाहनही करण्यात आले आहे. दरम्यान जिल्ह्यातील दरडप्रवण आणि पूरप्रवण गावांवर प्रशासनाने विशेष लक्ष केंद्रित केले असून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या, जिल्हा परिषद व नगरपालिका शाळा, खासगी व सरकारी प्राथमिक माध्यमिक शाळा, अनुदानित विना अनुदानित संस्था, आश्रमशाळा, महाविद्यालये तसेच व्यावसायिक प्रशिक्षण केंद्रांना 20 ऑगस्ट रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास आणखी खबरदारी घेण्याची तयारी प्रशासनाने दाखवली आहे.